नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण असतं. सगळेजण खूप खुश असतात. इंद्राताई खूप जोरजोरात हसत असतात. आता त्याचवेळी लकी तिथे येतो आणि म्हणतो, मम्मी अगं तुला एवढं हसायला काय झालंय? अगं तुझा फोन वाजतोय तो तरी बघ एकदा. असं म्हणत लकी इंद्राताईंचा मोबाईल इंद्राताईंना देतो. तर इंद्राताई पाहतात तर त्यांच्या मैत्रिणीचा शकूचा फोन आलेला असतो. इंद्राताई म्हणतात, बोल शकू, अगं कशी आहेत आणि इतक्या दिवसानंतर तुला माझी आठवण झाली आहे का? आणि कधी येणार आहेस बोल बघू. अगं येणार असशील ना त्यावेळी बोंबील आणि सुकट घेऊन यायला विसरू नकोस. 5 किलो सुकट आणि 3 किलो बोंबील मला हवेच आहेत. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांना धक्का तर बसतो, तर सर्वजण खुश असतात. तर त्याचवेळी इंद्राताई मोठ्यानेच म्हणतात, काय? आता मात्र घरातील सर्वांना धक्का बसतो. इंद्राताई म्हणतात, आज संध्याकाळी आणि येत आहेस तू आणि आज त्या लोकांनाच घेऊन येत आहेस तू? बरं बरं ठीक आहे, मी घरच्यांना बोलते, परंतु येत असताना सुकट आणि बोंबील घेऊन यायला अजिबात विसरू नकोस. असं म्हणत इंद्राताई फोन ठेवताच आता सर्वजण विचारतात, मम्मी अगं काय झालंय, तू एवढ्या मोठ्याने अशी का दचकलीस? तर इंद्राताई म्हणतात, अगं खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. आज आपल्या कोमलला बघण्यासाठी स्थळ येणार आहे. माझी ती मैत्रीण आहे शकू, तिने स्थळ आणलं आहे आणि आज संध्याकाळीच पाहुणे घरी येत आहेत. आता हे ऐकल्यानंतर सर्वजण थोडे शांत होतात. कोमलचाही चेहरा थोडा उदास होतो. तर मुक्ता म्हणते, परंतु मम्मी. त्याचवेळी सागर म्हणतो, काय आपल्या कोमलसाठी स्थळ आलं आहे, परंतु तुम्ही सर्वजण आनंदात आहात, पण त्या अगोदर तुम्ही कोमलला विचारलात का? तर आता स्वाती म्हणते, तिला काय विचारायचं? तर मुक्ता म्हणू लागते, नाही स्वातीताई, अगोदर कोमलला आपल्याला विचारावं लागेल. खरंच या लग्नासाठी कोमल तयार आहे का? जर कोमलचा होकार असेल तरच आपण पुढचं पाऊल टाकायला हवं. असं म्हणत मुक्ताही कोमलला विचारते, कोमल, मम्मी जे काही म्हणाले आहेत त्यासाठी तू तयार आहेस का? तुला त्या मुलाला भेटायची इच्छा आहे का? तुझी लग्नाची तयारी आहे का? तर कोमल थोडी शांत होते. मुक्ता विचारते, काय झाले कोमल, तुझी जर इच्छा नसेल आणि तुला जर त्यांना भेटायचं नसेल तर आमची काहीच हरकत नाही, परंतु तुझं मत खूप महत्त्वाचं आहे. तर कोमल म्हणते, असं काही नाही, मी जरा काय बोलू मला काहीच कळत नाही आहे. खरं तर अचानकच ही बातमी ऐकली, कारण लग्नाचा विचार मी कधी केलाही नव्हता आणि आजही लग्नाचा विचार माझ्या मनात नाही आहे. परंतु तुम्हा सगळ्यांना जर वाटत असेल आणि तुम्हा सगळ्यांचा जर होकार असेल तर त्या मुलाला भेटायला मीही तयार आहे. आता मात्र सर्वांचाच आनंद काही गगनात मावत नसतो. सर्वजण खूप खुश होतात. मुक्ता म्हणते, म्हणजे तुला त्या मुलाला भेटण्यामध्ये इंटरेस्ट आहे तर? तर आता कोमल थोडी लाजू लागते. सर्वजण खुश होतात, परंतु सागरच्या डोळ्यातून नकळतच अश्रू येतात. तर आता इंद्राताई म्हणतात, सागरा रे काय झालंय? तर सागर म्हणतो, काही नाही मम्मी. अगं काल परवापर्यंत घरामध्ये बागडणारी आपली कोमल अजूनपर्यंत असंच वाटतं की लहानच आहे, परंतु कधी मोठी झाली काही कळलंच नाही.
असं वाटतं कधीतरी धावत येईल आणि म्हणेल, दादूस अरे माझ्या पुस्तकांना कवर घालून दे ना, असं म्हणत आता सागर कोमलला मिठीत घेतो. त्याला आपल्या बहिणीचं लग्न होत आहे त्यामुळे त्याला थोडं दुःख झालेलं असतं. सागर म्हणू लागतो, आता माझी कोमल सासरी जायलाही निघाली. आज माझी बहीण मोठी झाली आणि कधी मोठी झाली काही कळलंच नाही. काल परवापर्यंत सगळ्यांचे फोटो काढत असणारी कोमल आता स्वतःच सासरी जाणार आहे. आता सागरचे अश्रू अनावर होतात. तर लकी म्हणू लागतो, मम्मी अगं कोमलच्या लग्नाला घाई करायची काही गरज आहे का? म्हणजे मला तरी वाटत आहे की दादूस आणि मी अजून 2-3 वर्ष तिला नक्कीच पेलू शकतो. तर आता सागर म्हणतो, काय हे? तर आता कोमल दादूस आणि लकीला लगेच मिठी मारते. तर इंद्राताई म्हणतात, प्रत्येक भावासाठी त्याची बहीण कितीही मोठी झाली तरी लहानच असते. तर लकी म्हणतो, हो ना, ते मामावरून कळतच आहे. आता इंद्राताई लकीचा पाठलाग करतात, त्याला मारण्यासाठी जात असतात. परंतु त्याचवेळी सागर म्हणतो, मम्मी थांब, आता नको, आता आपल्याला संध्याकाळची तयारी करायची आहे आणि कसं काय काय तयारी करायची आहे ती आम्हाला सांग, म्हणजे आम्ही तशी तयारी करू. तर लकी आणि सागर म्हणतो की हो, आम्हाला सांगा म्हणजे आम्ही तशी तयारी करू शकतो. तर मुक्ता म्हणते, हो हो, किचनमधील. त्याचवेळी सागर म्हणतो, थांबा, कसं आहे ना, तुमच्या हातचं जेवण जेवल्यानंतर कोमलला न बघताही आलेले पाहुणे तिला पसंत करतील, परंतु आज तुमच्या हाताला लागलं आहे, त्यामुळे गरज आहे तुम्हाला आरामाची, त्यामुळे तुम्ही किचनमध्ये फिरायचं नाही. जे काही असतील ते मम्मी, स्वाती सर्वजण पाहून घेतील, त्यामुळे तुम्ही यामध्ये धावधाव करायची नाही. तर मुक्ता जरा शांतच होते, मुक्ता नर्वस होते. तर आता कोमल मुक्ताला मिठी मारते. मुक्ताला थोडं भरून आलेलं असतं. काल परवापर्यंत आघारामध्ये वावरणारी कोमल आता लग्न करून सासरी जाणार, त्यामुळे मुक्तालाही थोडं वाईट वाटतं. तर मुक्ताही कोमलला हसवण्यासाठी म्हणते, काळजी करू नकोस, मम्मीकडून त्या मुलाचा फोटो मी मागून घेते. आता कोमलची ती मस्करी करू लागते. आता त्याचवेळी सावनीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन चालू असतो. आता सावनी इंद्राताई, मुक्ता सर्वांच्या समोर येते आणि म्हणू लागते, खरंच खूप आनंदाची बातमी आहे, मलाही ही बातमी ऐकून खूप आनंद झाला आहे. परंतु मला काय म्हणायचं होतं, आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वजण एवढी मेहनत करणार आहात, तुम्हा सगळ्यांची धावपळ होणार आहे, मग तुमच्या या कामामध्ये मी तुम्हाला मदत केली तर चालेल का? स्पेशली कोमल तुला. तर कोमल म्हणते, सगळ्यांना जर इतरांना चालत असेल तर माझी काहीच हरकत नाही. परंतु स्वाती मात्र या सगळ्यासाठी तयार नसते. तर मुक्ता म्हणते, चला तर मग सगळ्यांनी आता पटापट तयारीला लागूया. तर आता सावनी म्हणते, thank you, तुम्ही तुमच्या या कार्यक्रमामध्ये मला सामावून घेतलात, आलेच मी, असं म्हणत सावनी तिथून निघून जाते. परंतु सावनीविषयी मुक्ताच्या मनात अजूनही गैरसमज असतो. खरं तर सावनी अजूनही काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे, ती हे सगळं काही खोटं वागत आहे याचा मुक्ताला संशय येत असतो. कुठेतरी मुक्ताच्या मनाला हे सगळं काही खटकत असतं. दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी रूममध्ये येताच आपले अश्रू लगेच पुसते आणि हसत म्हणते, कसं आहे ना कोमल, तू माझ्या निशाण्यावर नव्हतीस, परंतु काय करणार, तुझंही आडनाव कोळीच. मग कोळी म्हटल्यावर तुला जर दुःख झालं तर तुझ्या घरच्यांनाही दुःख होणार. आता कोमल, तुझं लग्न कसं होतं ते मीच पाहते. आता नाही जर तुला रडवलं तर नावाची सावनी नाही, असं म्हणत आता सावनी तिचा पुढचा प्लॅन आखत असते. आता त्याचवेळी तिथे मुक्ता येते आणि सावनीच्या रूमचा दरवाजा वाजवते. सावनी थोडी दचकते आणि दरवाजावर जात विचारते, काय झालंय मुक्ता, बोल ना. आता सावनी मुक्ताला ज्यावेळी पाहते त्यावेळी पुन्हा एकदा अगदी हळू आवाजात आणि घाबरल्यासारखी बोलण्याचं नाटक करते. तर मुक्ता म्हणते, तुमचा फोन राहिला होता. तर सावनी म्हणते, बरं ठीक आहे. तर मुक्ता म्हणते, सावनी, आज तुम्ही सर्वांसमोर आलात आणि विचारलात की कोमलच्या लग्नामध्ये, कोमलच्या बघण्याच्या कार्यक्रमामध्ये मी सहभागी होऊ का? तर यामध्ये कोमलने आणि घरातील त्यांच्या मनात नसतानाही होकार दिला, कारण तुम्ही बदलला आहात असंच सर्वांना वाटत आहे आणि म्हणूनच सर्वांनी होकार दिला. परंतु कोमलच्या लग्नापर्यंत तर सावनी म्हणते, मुक्ता अगं तुला काय म्हणायचं आहे, कोमलच्या लग्नापर्यंत मी घराबाहेर जाऊ का? मुक्ता प्लीज असं काही करू नकोस, मी तुझ्यासमोर हात जोडते, असं म्हणत आता सावनी मुक्तासमोर हात जोडून विनंती करत म्हणते, मुक्ता प्लीज मला घराबाहेर काढू नकोस. मुक्ता म्हणते, सावनी अहो शांत व्हा, मी तुम्हाला घराबाहेर काढेन असा विचार तुम्ही का करताय? आणि मी असं काही बोलले आहे का? आणि असं काही बोलणारही नाही. अहो तुम्ही जर स्वतःमध्ये बदल घडवून आणलात तर मी असं का बोलेन? परंतु सावनी, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही या घरामध्ये कित्येक वर्ष वावरला आहात, तुम्हाला या घराची सवय आहे आणि या घरच्यांना तुमच्या सवयी माहीत आहे. तसं बघायला गेलं तर तुमच्या फारशा चांगल्या आठवणी या घरातील कुठल्याच व्यक्तीच्या मनात नाहीत आणि म्हणूनच प्रत्येकाच्या मनात अजूनही तुमच्याविषयी तिरस्कार आहे. आता कोमलच्या बघण्याचा कार्यक्रम असेल, तिचं लग्न असेल आणि या कार्यक्रमामध्ये चुकून जर तुम्हाला कोणी काही बोललं तर तुम्ही पटकन रिॲक्ट होऊ नका, कारण तुमच्या अशा चांगल्या वागण्याची कोणाला कदाचित सवय नसल्यामुळे सर्वांनाच ते वागणं खटकतं. परंतु तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आज तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवून आणला आहात, ते बदल तसेच ठेवा, त्यामध्ये काही बदल होऊ देऊ नका. चांगला मार्ग तुम्ही निवडला आहे, तो मार्ग बदलू नका. जर मार्ग बदलला तर तुम्हाला मिळालेली ही शेवटची संधी असेल, आपल्यातील ही शेवटची संधी असेल, हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे काही झालं तरी तुम्ही तुमच्या मार्गात बदल करू नका, एवढंच मला सांगायचं आहे. आणि जे वागत आहात ते खूप छान आहे आणि ते वागणं तसंच ठेवा, असं म्हणत मुक्ताही सावनीला म्हणते, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं आणि आता सई आदित्यला ओवाळणार आहे, तुम्ही बाहेर या, असं म्हणत मुक्ता तिथून निघून जाते. तर सावनी मनाशीच म्हणते, आता ही मुक्ता नक्की कुठल्या मातीची बनली आहे काहीच कळत नाही. एवढे प्रयत्न केले, स्वतःला बदलण्याचं नाटकही केलं, स्वतःचा हात भाजून घेतला, तरीसुद्धा या मुक्ताला माझ्यावर विश्वासच बसत नाही आहे. आता काय करू, जीव देऊ म्हणजे टांगलेल्या फोटोतून हिच्याशी बोलू, हिचा बदला घेऊ का, असं म्हणत सावनी राग व्यक्त करत असते. दुसरीकडे पाहायला मिळतं कोळी कुटुंबियांनी भाऊबीजेची तयारी अगदी जय्यत केलेली असते. आता मोठा भाऊ म्हणून सागर पाटावर बसतो, तर आता स्वाती मोठी बहीण असल्यामुळे पहिला औक्षणाचा मान हा स्वातीचाच असतो. आता स्वाती सागरला औक्षण करत असते.
तर आता हे सगळं काही सई पाहत असते. मुक्ता सईला म्हणते, सगळं काही पाहून घे, आतू कशा प्रकारे औक्षण करत आहे, म्हणजे तुलाही आदिदादाला करायचं आहे. तर आता सगळं काही सई अगदी निरखून पाहत असते. तर आता स्वातीचं औक्षण करून झाल्यानंतर सागर तिला भेटवस्तू देतो. तर त्यानंतर कोमलचा नंबर येतो. आता कोमल सागरला औक्षण करते, त्याला गोड खाऊ भरवते आणि त्यानंतर म्हणते, माझं गिफ्ट. तर सागरने आता कोमलला एक नव्हे तर दोन गिफ्ट दिलेली असतात आणि म्हणू लागतो, कोमल तू अगोदरच दिसायला खूप छान आहेस, तरीसुद्धा तुझ्यासाठी हे माझ्याकडून छोटंसं गिफ्ट. तर आता कोमल विचारते, काय आहे यात? तर सागर म्हणतो, खोल आणि बघ, म्हणजे तुला समजेल काय आहे. तर कोमल पहिलं गिफ्ट ओपन करते तर त्यामध्ये इयरिंग्स असतात आणि संध्याकाळी जो कोमल ड्रेस घालणार असते त्यावर अगदी मॅचिंग झालेले असतात. तर कोमल म्हणू लागते, वाव खरंच खूप छान आहेत आणि संध्याकाळी मी जो ड्रेस वेअर करणार आहे त्यावर अगदी मॅचिंग आहेत आणि दादूस हे तुला कोणी सांगितलं? असं म्हणत कोमल आता मुक्ताकडे पाहते. कोमलच्या लक्षात येतं हे सगळं काही मुक्ता वहिनींनीच दादूसला सांगितलं असावं. तर त्यानंतर कोमल विचारते की हे दुसरं गिफ्ट काय आहे? सागर म्हणतो, तेही उघडून बघ, म्हणजे तुला कळेल की त्यामध्ये काय आहे. तर त्यामध्ये बँगल्स असतात, तेही मॅचिंग असतात. कोमलचा आनंद काही गगनात मावत नसतो. इंद्राताई म्हणतात, बघा बघा कोमलचा रुबाब बघा, असं म्हणत सर्वजण कोमलवर हसू लागतात. तर त्यानंतर इंद्राताई सागरला म्हणतात, आता सागरा तू उठतोयस की नाही, असं म्हणत सागरला उठायला सांगतात. व त्यानंतर आता नंबर येतो लकीचा. लकीला आता स्वाती पहिलं औक्षण करते आणि त्यानंतर म्हणते, माझं गिफ्ट. तर लकी म्हणतो, द्यायलाच हवंय का? तर स्वाती म्हणते, द्यावं तर लागणारच. आता लकी स्वातीला गिफ्ट देतो. तर त्यानंतर नंबर येतो कोमलचा. आता कोमल औक्षण करते, गोड पदार्थ भरवते आणि त्यानंतर माझं गिफ्ट असं म्हणत ती हात पुढे करते आणि म्हणू लागते, तुला तर माझं गिफ्ट द्यावंच लागेल. लकी म्हणतो, हो हो. ऐका तर मंडळी, या वर्षीची भाऊबीज अगदी खास आहे, कारण आमच्या या कोमलची शेवटची भाऊबीज आहे. लग्नानंतर ती भाऊबीजेला येणारच आहे, परंतु दाजींसोबत येणार आहे आणि त्यावेळी पाडवाही सेलिब्रेट होणार आहे. तर सर्वजण आता कोमलचं कौतुक करू लागतात. तर आता इंद्राताई लकीला म्हणतात, आता झालं ना, आता तूही उठ बघू, असं म्हणत इंद्राताई लकीला उठायला सांगतात आणि आदित्यला म्हणतात, आदित्य बाळा तू बस बघू, आत माझी मासोळी आता दादाला औक्षण करणार आहे. तर आता सई औक्षण करण्यासाठी पुढे येते. आता सर्वांना सईचं कौतुक वाटत असतं, कारण सई स्वतःहूनच सगळं काही नीट करत असते. तर मुक्ता तर तिची दृष्टच काढते, सागर तर तिची ॲक्टिंग करत असतो. सर्वजण अगदी कौतुकाने सईकडे पाहत असतात. आता औक्षण करून झाल्यानंतर सई दादाला गोड पदार्थ भरवते आणि म्हणते, माझं गिफ्ट. तर मुक्ता म्हणते, हो हो, आधी औक्षणाचं ताट तरी माझ्या हातात दे, असं म्हणत मुक्ता औक्षणाचं ताट घेते आणि सईला म्हणते, चल आता घे बरं गिफ्ट बघू. तर आता आदित्य खूप छान असं ग्रीटिंग कार्ड सईला देतो, जे ग्रीटिंग कार्ड पाहून सईच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी द्विगुणित झालेला असतो. तर सई म्हणते, वाव आदी दादा, तू माझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलेस, खरंच खूप छान आहे आणि मला तर ते खूप आवडलं आहे. आता सईला इतर वस्तूच्या भेटवस्तूपेक्षा ग्रीटिंग कार्डच जास्त आवडलेलं असतं, कारण ते मुक्ताचे संस्कार असतात. तर त्यानंतर आदित्य म्हणतो, म्हणजे तुला दुसरं गिफ्ट नको आहे का? सई म्हणते, आदी दादा अरे हेच गिफ्ट मला खूप आवडलं आहे. तर आदित्य म्हणतो, तरीसुद्धा तुझ्यासाठी हे दुसरं गिफ्ट, असं म्हणत आता आदित्यने दुसरं गिफ्ट दिलेलं असतं.
तर आता आदित्य म्हणू लागतो, बघ तुला आवडतंय का? तर सई विचारते काय आहे? तर आदित्य म्हणतो, तू स्वतःहूनच बघ, म्हणजे तुला कळेल की आतमध्ये काय आहे. आता सई ज्यावेळी खोलून पाहते त्यावेळी त्यामध्ये बॉटल असते. आता बॉटल तर सईला खूप आवडलेली असते. सई आदित्यला विचारते, परंतु आदिदादा तुला बॉटल मला आवडेल हे कसं कळालं? तर आदित्य म्हणतो, कळायला काय, रोजच तर पाणीच पित असतेस. असं म्हणत आता सर्वजण सईवर हसू लागतात. तर त्यानंतर सागर आता आदित्यचं कौतुक करतो आणि म्हणू लागतो, आदिबाळा खरंच ग्रीटिंग कार्ड खूप छान आहे, परंतु मला एक सांग, हे गिफ्ट आणण्यासाठी पैसे कुठून आले? मम्माने दिलेत का? तर आदित्य म्हणतो, नाही पप्पा, माझ्या बहिणीला गिफ्ट देण्यासाठी मी माझ्या पिगी बँकमधील पैसे घेतलेत आणि मी माझ्या बहिणीसाठी गिफ्ट आणलं आहे. तर आता सागरला खूप कौतुक वाटत असतं. आदित्य म्हणू लागतो, मुक्ता आंटी मला म्हणाल्यात की सईला बॉटल खूप आवडतात आणि म्हणूनच तिच्यासाठी शॉपिंग करण्यासाठी मुक्ता आंटी आणि मी गेलो होतो आणि सईसाठी ग्रीटिंग कार्ड बनवायला सांगितलं आणि म्हणूनच मी स्वतःच्या हाताने माझ्या बहिणीसाठी ग्रीटिंग कार्ड बनवलं आहे. आता सागर मुक्ताकडे पाहतो. मुक्ताच्या या संस्कारांचं सागरला खूप कौतुक वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सावनी ही आदित्यला बोलावून घेते आणि म्हणू लागते, आदित्य बाळा इकडे बघू. असं म्हणत ती आदित्यला म्हणते, खरंच माझं बाळ खूप हुशार झालंय, आज बहिणीसाठी स्वतःहून गिफ्ट आणलंय. असंच बहीण भाऊ एकत्र राहा. मोठेपणी बहीण भाऊ एकत्र असण्याची किंमत तुम्हाला नक्कीच कळेल. जर बहीण भाऊ एकत्र असतील तर कोणत्याही संकटाला सामना करू शकतात. असं म्हणत आता ती आदित्यला चांगल्या गोष्टी समजावत असते. ते पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तर आता त्याचवेळी स्वाती म्हणू लागते, अरे मिहीर कुठे राहिला? तर त्याचवेळी मिहीर आलेला असतो आणि म्हणू लागतो, आलो आलो. मिहीर मात्र खूप थकून आलेला असतो आणि म्हणतो, काय हे मुंबईचं ट्रॅफिक आणि त्यामध्ये खड्डे, खड्ड्यामध्ये रस्ता आहे की रस्त्यामध्ये खड्डा हेच काही कळत नाही. तर लकी म्हणतो, त्यातच तर राहायचं आहे आपल्याला. तर आता मिहीर म्हणतो, म्हणजे खड्ड्यात राहायचं आहे? नाही रे बाबा, खड्ड्यात राहणं काही शक्य नाही, कारण आज जी काही अवस्था झाली आहे ती बस झाली. किती वेळ झाला ट्रॅफिकला आणि यामुळेच तर मला यायला उशीर झाला आहे. तर आता सर्वजण मिहीरच्या बोलण्यावर हसू लागतात. मुक्ता म्हणते, बस झालं, आता एक काम करशील का, तिथून उठून या पाटावर बसशील का? तर मिहीर म्हणतो, हो हो. तर आता मुक्ता ही सावनीला आवाज देत म्हणते, सावनी तुम्ही औक्षण करून घ्या. सावनी म्हणते, नाही नको, अगं तू औक्षण कर. तर आता मुक्ता म्हणते, नाही, मानाने आणि वयाने तुम्ही मोठे आहात, मग तुम्ही औक्षण करा. तर सावनी म्हणते, नाही, खरं तर मिहीरला तू औक्षण करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तू मानलेली का होईना परंतु मिहीरची सर्वात जवळची बहीण आहेस आणि त्यामुळेच तू औक्षण करावंस. तर आता सर्वजण मुक्तालाच आग्रह करतात आणि त्यामुळे मुक्ताही मिहीरला औक्षण करण्यासाठी पुढे येते, परंतु मुक्ताच्या हाताला लागल्यामुळे मिहीरला मुक्ताची खूप काळजी वाटत असते. मुक्ता म्हणू लागते, स्टोरी खूप मोठी आहे, नंतर बोलू. असं म्हणत ती आता सईच्या मदतीने मिहीरला कुंकू लावते, त्याचं औक्षण करते आणि त्यानंतर त्याला गोड पदार्थ बनवते. आता मिहीर मुक्ताला खूप छान असं गिफ्ट देतो आणि त्यानंतर मुक्ताचे आशीर्वादही घेतो. मुक्ताही मिहीरला म्हणते, मिहीर जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलास त्यावेळी रक्षाबंधन आणि भाऊबीज हे 2 दिवस माझ्यासाठी स्पेशल झाले आहेत. तर मिहीर म्हणतो, मुक्ता वहिनी अगं तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं आयुष्य स्पेशल झालं आहे. असं म्हणत आता मुक्ताचं तो कौतुक करू लागतो. मुक्ताही त्याला भरभरून आशीर्वाद देते. तर त्यानंतर नंबर येतो तो सावनीचा. आता सावनी औक्षण करण्यासाठी पुढे येते, परंतु मिहीरचा मूड काही ठीक नसतो. आता सावनी औक्षण करते आणि त्याला गोड पदार्थ भरवायला जाते, परंतु मिहीर नकार देतो. सावनी म्हणते, हे तर तुझं आवडतं स्वीट आहे ना? तर मिहीर म्हणतो, नाही नको. असं म्हणत आता मिहीर सावनीला छोटंसं गिफ्ट देतो. आता सावनीचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो. तर मिहीर म्हणतो, चला तर मंडळी, अशा प्रकारे 2024ची भाऊबीज पूर्ण झाली आहे. तर सागर म्हणतो, चला ऑफिसला निघूयात. तर इंद्राताई म्हणतात, अरे लगेच निघाला, संध्याकाळी लवकर ये. सागर म्हणतो, हो हो, मी लवकरच येणार आहे. तर मिहीर म्हणतो, अरे पण वहिनीच्या आजच्या अळूवड्या खायच्याच राहिल्या आहेत. सागर म्हणतो, याला कोणीतरी पार्सल द्या रे. तर सर्वजण हसू लागतात. तर आता लकी म्हणतो, अरे कार्यक्रम तर झाला आहे, परंतु सेल्फी सेल्फी तर आपला काढायचाच राहिला आहे. असं म्हणत आता सर्वजण सेल्फी काढण्यासाठी एकत्र येतात. तर आता सेल्फी काढताना सावनीला कोणीही त्या सेल्फीमध्ये घेतलेलं नसतं आणि त्यामुळे सावनी उदास होते आणि ती रागाने सर्वांकडे पाहू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मुक्ताला काही साडी नेसता येत नसते. तर मुक्ता म्हणू लागते, सागर अहो साडीच नेसता येत नाही आहे. तर सागर आता मुक्ताला साडी नेसण्यासाठी मदत करतो. तर मुक्ता विचारते, तुम्हाला कशी काय येते? तर सागर म्हणतो, एवढी गोड बायको असताना तिच्यासाठी साडी तर नेसायला शिकावीच लागणार आहे. असं म्हणत सागर मुक्ताला साडी नेसण्यासाठी मदत करतो आणि त्यानंतर मुक्ता आणि सागर एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्वजण कोमलसाठी ड्रेसची चॉईस करत असतात. तर मुक्ता म्हणते, थांबा थांबा, आपण होऊ घातलेल्या नवरीलाही तरी विचारूया की तिला कोणता आवडतोय ड्रेस. तर आता कोमलने एक ड्रेस चॉईस केलेला असतो. तर सर्वजण खूप खुश असतात. तर दुसरीकडे सावनी मनाशीच म्हणते, आता या गोळीसारखं या कुटुंबातील सुखही विरघळून जाणार आहे आणि कोणाला काही कळणारही नाही. असं म्हणत सावनीने आपला पुढचा डावपेच आखलेला असतो. आता सावनीचा पुढचा डावपेच नक्की काय असेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.